हॅलो, नमस्कार मंडळी. तर मंडळी, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आज होळी आहे, तर मी व्हिडिओला सकाळ सकाळ सुरुवात केली. तब्येत खराब आहे माझी. काल आम्ही उज्जैनवरून आलो. पाणी बदलामुळे, वातावरण बदलामुळे मला सर्दी पण झाली, तब्येत खराब आहे, आवाज खूप बसलाय, घसा खूप दुखतोय. पण म्हटलं वर्षाचा पहिला सण आहे, तर तो छानपैकी असा साजरा करणार आहे मी. तर तोच मी व्हिडिओ तुमच्याशी आज शेअर करणार आहे. तर आंघोळ वगैरे झाली आता, देव उजळायला काढायचेत आणि देवपूजा पण करायची, सडा रांगोळी पण बाकी आहे अजून. तर पटपट मी आवरते. आणि होळीचा दिवस मी कसा साजरा केला, होळी कशी साजरी केली हे तुमच्याशी शेअर करते. चला तर व्हिडिओला सुरुवात करते आता.
तर मंडळी, मराठी कॅलेंडरनुसार चैत्र महिन्याचा पहिला सण हा वर्षाचा पहिला सण मानला जातो. पण कसं आहे ना, होळी पण चैत्र महिन्याच्या तोंडावरच आलेली आहे. तर होळीला सुद्धा वर्षाचा पहिला सण म्हटलं तरी काही हरकत नाही, कारण झाडांना नवीन चैत्र पालवी तर फुटलेली आहे त्यामुळे. तर हे पहा, मी उज्जैनवरून गंगाजल आणलंय ओंकारेश्वरवरून.
तर ज्यांना गंगापूजन करायचं असेल किंवा नदीची प्रदक्षिणा करायची असेल तर प्रदक्षिणा इथूनच सुरू होते आणि इथं येऊनच प्रदक्षिणा संपत असते.
तर तिथून गंगाजल हे लोक घरी नेतात किंवा गंगाजलाचं गंगापूजन करतात. तर तिथून मी गंगाजल घरी घेऊन आले. एक एक ड्रमभर मी पाणी आणलं. त्यानंतर दोन तीन बिसलरी होत्या मोकळ्या, तर त्यासुद्धा मी भरून घेऊन आले. कारण देवपूजेसाठी आपल्याला गंगाजल लागत असतं किंवा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा थोडंसं आपण मिक्स केलं ना तर आपण गंगाजलाने आंघोळ केल्यासारखं होतं. तर मी देव धुवायला काढले आणि आज पौर्णिमा आहे तर होळीच्या दिवशी तर मी सगळे तांदूळ असतात अन्नपूर्णा देवी खाली, त्यानंतर कवड्याखाली, कलशाखाली सगळे तांदूळ मी बदलणार आहे आज. पहिले तांदूळ मी पाखरांना टाकते आणि नवीन तांदूळ मी पुन्हा घेते.
तर
हे तांदूळ आपण आपल्या धान्यामध्ये मिक्स केले तरी पण चालतात, पण आता उन्हाळा चालू आहे ना, पाखरांना काय खायला मिळतं बाहेर, तर म्हणलं त्यांनासुद्धा खायला होईल, त्यामुळे मी ते तांदूळ पाखरांना टाकून दिले. आणि मी तसं पण पाखरांना पाणी, चारा हे ठेवतच असते रोज. तर हे पहा, मी देव सगळे उजळायला काढले. तर जी लाल पितांबरी आहे ना ती घेतली मी आणि लिंबू कापून घेतले. लिंबानी असं चोळलं ना की मस्त आपले देव उजळतात. तर आपण पंधरा दिवसातून, महिन्यातून असे उजळायचे, म्हणजे देवांना असं केमिकलनी छिद्र वगैरे पडत नाही किंवा ते त्यांची पॉलिशसुद्धा जात नाही. म्हणजे
त्यांची डिझाईन असते ना एकदम बारीक, ती जसून तशीच राहते.
तर आपण केमिकल म्हणजे पितांबरी पंधरा दिवसातून, महिन्यातून एकदाच लावायला पाहिजे. तर मी पंधरा दिवस होत आलेत पितांबरी लावलेली, तर पितांबरीने उजळून घेतले देव व्यवस्थित. तर कसं आहे ना, रोज तर आपण पाण्याने आंघोळ घालतो देवांना, पण पंधरा दिवसातून महिन्यातून पितांबरीने व्यवस्थित उजळवले देव की त्यांची चमक व्यवस्थित राहते, अशी काळपट पडत नाही. तर देव सगळे मी उजळून घेतले आणि कोरड्या कपड्यावर ठेवले. आता गंगाजलाने मी त्यांना पुन्हा आंघोळ घालते, कारण उजळायचे होते ना, तर गंगाजल सगळं संपून गेलं असतं माझं. त्यामुळे मी काय केलं, आधी उजळून घेतले देव व्यवस्थित आणि आता एक एक देव करून मी असं गंगाजलाने त्यांना आंघोळ घालते आणि कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून घेते, म्हणजे त्यांच्यावरती डाग राहणार नाही पाण्याचे. आपण देव पुसून घेतले नाही ना, त्याच्यावरती असं डाग राहतात पाण्याचे. तर हे पहा, देव सगळे उजळून मी कोरड्या कपड्यांनी पुसून घेतलेत आणि थोडे फॅन खाली ठेवते तरी पण. तर देव आता सुकतेत व्यवस्थित, फॅन खाली व्यवस्थित कोरडे होत आहेत, तोपर्यंत मी चपात्या करून घेते आणि बटाट्याची भाजी करून घेते, कारण मुलांना भूक लागली आता. तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये खूप छान छान कमेंट आल्या ताईंच्या की हॅपी जर्नी, व्यवस्थित जा, व्यवस्थित या, काळजी घ्या. तर सगळ्यांना खूप खूप धन्यवाद, सगळ्यांनी खूप छान छान कमेंट केल्या. तर फिरायला गेल्याचे व्हिडिओ अजून एडिट झालेले नाही आहे, तर माझी तब्येत खराब झाल्यामुळं आणि घरी आल्या आल्या लगेच होळीचा सण पण होता, तर एक दिवस मी आराम केला आणि होळीचा सण पण साजरा करायचा आहे, त्यामुळं म्हटलं नंतर व्हिडिओ अपलोड करता येतील. तर हळूहळू मी अपलोड करतच राहील, कुठं गेलो, काय केलं, कुठलं दर्शन केलं, कसं दर्शन झालं. तर तुम्हालासुद्धा व्हिडिओमध्ये व्यवस्थित दर्शन मी दिलेलं आहे, सगळं व्यवस्थित मी शूट केलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ आपले पाहत राहा ताईंनो. तर ही व्हिडिओची ओव्हर व्हॉइसिंग मी संध्याकाळी करते, कारण सकाळी ना देवपूजा झाली, स्वयंपाक झाला, सगळं आवरल्यानंतर मी काय केलं, थोडंसं जेवण केलं, गोळ्या घेतल्या आणि दुपारी झोपले जरा. त्यानंतर माझा थोडासा आवाज जरा खुलला. त्यानंतर म्हटलं संध्याकाळी ओव्हर व्हॉइस करावा, कारण सकाळी बोलण्याची माझी हिंमतच नव्हती, पूर्ण घसा जाम झालेला होता. तर आज पौर्णिमा पण आहे आणि होळी पण आहे, तर देव सगळे मी उजळून काढले. तर मी आता देवांची मांडणी करून घेते. त्यानंतर आज पौर्णिमा आहे, तर आपल्याला उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं, बाहेर रांगोळी पण काढायची राहिली अजून. तर देवपूजा, बाहेरची सडा रांगोळी, हळदीचं लेपन, त्यानंतर आपलं थोडंसं वाचन, हे सगळं करूपर्यंत दोन तीन तास तर आरामशीर लागतातच. तर मी आता देवांची मांडणी करून घेते, त्यांचा साज शृंगार करायचा आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी, कुठल्या सणाच्या दिवशी देव उजळले नाही किंवा आपण व्यवस्थित देवपूजा केली नाही तर काहीतरी असं हरवल्यासारखं वाटतं, एकदम कसं तरी वाटतं, असं मनच लागत नाही घरामध्ये. त्यामुळं आपलं मंदिर घरामध्ये जर एकदम व्यवस्थित असेल, देवपूजा व्यवस्थित झालेली असेल, तर घराचं वातावरण ना आपल्या काहीतरी वेगळंच एकदम पॉझिटिव्ह होऊन जातं आणि खूप मनाला एकदम प्रसन्न वाटतं आणि काहीतरी वेगळीच एनर्जी आपल्यात आल्यासारखी होती.
तर माझं तर असंच आहे. तर मी आता देवांची व्यवस्थित मांडणी करून घेते, त्यांचा साज शृंगार करून घेते. तर देवपूजेला बसलं ना मला सारखं सारखं उठायला अजिबात आवडत नाही. तर मुलाला म्हणलं मला थोडंसं हाताखाली सामान दे, कारण देवपूजेला बसलं ना आपल्याला जे सामान लागतंय ना ते आपण जवळ जरी घेऊन बसलो ना तर काही ना काही आपल्याकडून राहतच. तर त्याला म्हणलं मला थोडं हाताखाली देत राहा सामान, त्याला मी जवळच म्हणून बसून ठेवलं. तर गणपती बाप्पांची मी स्थापना केली, म्हणजे त्यांना स्थान दिलं, हळदी कुंकू फुल वाहिलं आणि त्यानंतर आपले ब्रह्मांड नायक स्वामी महाराज, तर त्यांचासुद्धा मी साज शृंगार केला, त्यांना वस्त्र माळ घातली, मुकुट घातला, त्यांची पूजा केली. आणि आता बाकीच्या देवांची पण मी मांडणी करून घेते.
तर ताईंनो, मी देवाला गेले होते ना, महाकाल, ओंकारेश्वर, कालभैरव, तर इतकं छान दर्शन झालं ना. आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हतो नसतो, कॅमेरा अलाउड नसतो, पण तरीही मला आरती शूट करता आली. आणि सगळ्या देवांना मी आतमध्ये गेलो ना तर बायचान्स मला कॅमेरा आतमध्ये नेता आला आणि तुम्हाला मी आरती, त्यानंतर आतमध्ये जे शिवलिंग आहेत ना त्यांचंसुद्धा मी दर्शन शूट केलेलं आहे. तर अक्षरशः महाकालची आरती चालू होती ना संध्याकाळी सात वाजता, तेव्हाच आम्ही तिथं पोहोचलो होतो आरतीच्या वेळेस. आरती मी पूर्ण शूट केलेली आपल्या व्हिडिओमध्ये. तर आरतीच्या वेळेस अक्षरशः अंगाला काटे येत होते, इतकी छान आरती आहे ना काय सांगू. तर आपले व्हिडिओ नक्की पहा, तुम्हाला सुद्धा दर्शन घडेल.
तर ओंकारेश्वरवरून मी हे पहा नर्मदा नदीवरून हे गंगाजल हे ड्रम एक तिथूनच घेतलं मी आणि ते भरून आणलं. आणि दोन तीन बिसलऱ्या मोकळ्या होत्या गाडीमध्ये, तर त्यासुद्धा मी गंगाजलाने भरून आणल्यात, कारण मला देवासाठी गंगाजल इथं विकत घ्यावं लागतं आणि बायचान्स आपण देवाला गेलेलो आहोत तर तिथं गंगाजलाने मी हे बाटल्या पण भरून आणल्यात. तिथून मी हे हा अष्टीगंध पण आणला आहे. दोन तीन प्रकारचे अष्टीगंध आहेत माझ्याकडं, पण देवाच्या ठिकाणाहून आणलं ना काहीतरी वेगळंच आपलं मन त्याच्यामध्ये असतं किंवा आपले भाव वेगळे असतात, त्यामुळे मी तिथून अष्टीगंध आणलं चंदनयुक्त. आणि हे प्रसाद आहेत दोन तीन ठिकाणचे, तर हे पण मी आता सगळे पूजते व्यवस्थित, त्यांना धूपदीप दाखवते. आपल्या घरात पण गंगाजलाची गंगाजलाची सुद्धा मी पूजा करते. तर ही रुद्राक्षाची माळ मी ओंकारेश्वर नाही महाकालमधून आणलेली आहे. तर इथं पाहिली होती मी, मला लागत असते पूजेसाठी महादेवांच्या, तर इथं पाहिली होती मला अडीचशे रुपयाला, अडीचशे तीनशे रुपयाला मिळत होती, तिथं मला ही ऐंशीच रुपयाला मिळाली फक्त. तर ही आणली मी. त्यानंतर हे पहा धूप लावण्यासाठी हे एक आणलं मी मातीचं भांडं. त्यानंतर तुळशी वृंदावनासारखे दोन दिवे आणलेत. तर पूजेच्या वेळी मी तेलाचा दिवा लावून घेतला होता, आता तुपाचा दिवा लावते. आपण पूजा करायला बसलो ना आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा लावायचा असतो आणि आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा लावायचा असतो, गाईच्या शुद्ध तुपाचा.
तर मी रोजची पूजा करून घेतली, सगळे देव उजळवले, पूजा करून घेतली, गंगाजल सगळं साहित्य आणलेलं आहे ना देवाच्या ठिकाणाहून, त्याचीसुद्धा मी पूजा करून घेतली धूपदीप दाखवून. आता हे गाईच्या शेणाचं मी हे धूप बनवलं आहे ना, तर त्यामध्ये फूल वगैरे टाकून, तर त्याच्यावरती मी भीमसेनी कापूर टाकून कापूर आरतीसुद्धा होती आणि धूपसुद्धा आपल्या घरामध्ये गाईच्या शेणाचं जाळल्या जातं जळाल्या जातं. तर हे पास मी आता गावरान तुपाच्या जी फुलवाती केलेल्या आहेत ना मी, तर गावरान तुपाच्या फुलवातीच आपण आरती करायची असते. तर देवांची आरती करून घेतली. देवपूजा सगळी घरातली आवरल्यानंतर मी उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं, कारण आज पौर्णिमा पण आहे आणि होळी पण आहे. तर हळदीचं लेपन व्यवस्थित करून घेतलं. तुम्ही बघू शकता किती प्रसन्न वाटतं आपल्या घरामध्ये जे येईल त्यांना पण आपल्याला पण दिवस एकदम छान जातो. तर पौर्णिमेच्या दिवशी आमोशाला किंवा कुठला सण असेल, मग मी किती बिझी असू द्या, किती आजारी असू द्या, तरी पण मी हळदीचं लेपन करत असते. तर हे तुळशी वृंदावनासारखे मी जे दोन दिवे आणलेत ना, त्यामध्ये जे छोटाले दिवे आहेत ना माझे, ते ठेवले मी. तर तुम्ही बघू शकता किती छान वाटते. तर घराची पण साफसफाई झालेली आहे. तर नवरोबा शूट घेतेत, तर घराची साफसफाई झालेली असली ना त्यांना खूप भारी वाटतं. तर त्यांना उंबरठ्याचं मी हळदीचं लेपनाचं शूट घ्यायला सांगितलं, ते सगळं घराचं शूट घेत बसलेत. तर धूपदीप दाखवलं मी उंबरठ्याला पण, कारण उंबरठ्यातूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करत असते. तर उंबरठ्याला आपण धूपदीप दाखवायचं असतं. तर हे पहा मस्त हळदीचं लेपन झालं. त्यानंतर हळद मी जास्तीची कालून घेतली होती, तर हळदीने थोडंसं सारून घेतलं आणि हळदीवर गेरूवर असं ह रांगोळी काढली ना खूप भारी वाटते. तर तुम्ही बघू शकता हळदीवर रांगोळी किती छान दिसती. तर तुळशीजवळ सुद्धा मी आता रांगोळी काढून घेते. तर उंबरठ्याला हळदीचं लेपन, इथं रांगोळी, हे सगळं मी संध्याकाळीच केलं, कारण सकाळी ना देवपूजेला दोन तीन तास लागले. त्यानंतर स्वयंपाक द दुपारचा, तर वेळ झाला होता आणि माझी तब्येत खराब होती. दुपारी एकदम अंगातली एनर्जी संपल्यासारखी झाली. तर मी काय केलं, जेवण केलं, थोडं गोळ्या घेतल्या, झोपले आणि त्यानंतर उठून पुन्हा कामाला लागले, थोडीशी अंगात एनर्जी आल्यानंतर. तर मग संध्याकाळीच म्हटलं सडा रांगोळी करावा. तसं पण आपल्याला मुहूर्तामध्येच रात्रीचं होळी पेटवायची होती, त्यामुळं म्हटलं संध्याकाळी व्यवस्थित होऊन जाईल. त्यामुळं मी दुपारच्या नंतर मग हळदीचं लेपन, हे सडा रांगोळी सगळं संध्याकाळीच केलं. तर आता प्रदोष काळ झालेला आहे. तुळशीला मी थोडीशी रांगोळी काढली, पावलं काढले, दिवा लावला, पूजा केली आणि सगळं बाहेरचं आवरल्यानंतर म्हटलं पुरणपोळीचा स्वयंपाक करावा. एकीकडे मी पुरण शिजायला घातलं होतं रांगोळी होपर्यंत, तर पुरण शिजले. त्यानंतर मी आमटीचं वाटण वा भाजलं. एकीकडे गुळवणी ठेवलं, एकीकडे शेगडीवरती भात टाकला आहे, कारण लाईटची शेगडी पण वापरते मी. तर त्यावरती मी भात टाकला होता. आमटीला मी फोडणी दिली. आमटीला एकीकडे उकळी ती तोपर्यंत पीठ मळून घेतलं, म्हणजे मळलेलं होतं तर त्याला थोडंसं मी असं तेल लावून पुन्हा मळून घेतलं. कारण पुरण जेव्हा मी शिजायला टाकलं ना दुपारी झोपातून उठल्यानंतर, तेव्हाच मी पीठ मळून ठेवलं होतं. पोळ्यांचं पीठ असं छान भिजलं ना खूप छान पोळ्या येतात. तर ते भिजलं होतं, त्याला थोडंसं तेल लावून मी पुन्हा थोडंसं मऊ करून घेतलं आणि नैवेद्य करून घेते आता. आणि त्यानंतर बाकीच्या पोळ्या करून घेते. तर कसं आहे ना, आमच्या घरातले आहेत ना, ज्या दिवशी पोळ्या करते ना मी त्या दिवशी त्यांना भजे कुरडाया हे काहीच नाही आवडत. त्यांना सगळं दुसऱ्या दिवशी आवडत असतं. ते बोलतात भजे कुरडाया खात बसलं तर पोळ्या कोण खाणार आहे, त्यामुळे ते त्या दिवशी नको म्हणतात. त्यामुळे मी भजे कुरडाया हे काहीच नाही केलं, फक्त पुरणपोळी आणि भात आमटी हे केलं फक्त. तर पुरणपोळीचा नैवेद्य दाखवणार मी देवांना पण आणि होळीला पण. तर पाचमुखी दिवा आपण होळीमध्ये टाकायचा असतो या दिवशी. पाचमुखी मुखी दिवा जर आपण होळीमध्ये अर्पण केला ना तर आपले सगळं जेवढे आपल्यावरती म्हणजे संकट असतील किंवा आपली काही अडीअडचणी असतील ते त्यामध्ये जळाल्या जातात होळीमध्ये. तर हा पाचमुखी दिवा आहे ना, तर तो कसा टाकायचा होळीमध्ये ते पण मी तुम्हाला नंतर सांगते. तर नवरोबानी काय केलं, सडा मारला बाहेर. सकाळी मारला होता त्यांनी, पण ते सुकून गेलं होतं. संध्याकाळी पुन्हा त्यांनी थोडंसं पाणी मारलं. तर शेण मला मिळालं नाही, आम्ही बाहेर गेलो होतो ना देवाला, तर शेण मिळालं नाही. आलो त्या दिवशी पाहिलं मी, पण मिळालंच नाही, सगळ्या बायका घेऊन गेल्या होत्या. तर मग मी सारून नाही घेतलं, फक्त पाण्याचा सडा मारला, रांगोळी काढली पटपट. तर आपण रांगोळी काढली ना होळीसाठी, तर तिथं तांदूळाने असा ढीग करायचा किंवा गव्हाने केला तरी पण चालतो. तर असा ढीग केला, त्यावरती आपण होळी रचायची आणि पेटवायची असते. दोन ढीग मी तर कशासाठी ठेवले, एकावरती गणपती बाप्पांच्या स्वरूपामध्ये एक सुपारी ठेवायची असते आणि एक सुपारी सर्व देवांची. तर तांदळाचे ढीग ठेवल्यानंतर त्यावरती मी पुन्हा दोन दोन पानं नागिनीच्या पानाचे ठेवले. त्यावरती पुन्हा हळदी कुंकू तांदूळ ठेवले. पुन्हा त्यांना सर्व देवांची सुपारी एक ठेवली आणि गणपती बाप्पांची एक ठेवली, हळदी कुंकू वाहून घेतलं. तर ही फक्त मी मांडणी करते. तर दिवा लावल्यानंतरच मी सगळी पू पूजा पुन्हा करणार. तर मांडणी करून घेतली ना आपल्याला समजतं की काय राहिलं काय नाही राहिलं. तर मी सगळी मांडणी करून घेतली आता आणि दिवा लावून पुन्हा हळदी कुंकू वाहून घेते गणपती बाप्पाला, सर्व देवांच्या सुपारीला, होळीला. तर आपल्याला पूजा करायची म्हणलं रोजची पण किंवा बाहेर जरी पूजा करायची म्हणलं ना तर आपल्याला खूप काही सामान लागत असतं. तर मुलांनी मला पटपट आणून दिलं, मी घरात काढून ठेवलं होतं एका जागेवर सगळं, म्हणजे पटपट मिळेल.
तर मी होळी आहे ना मुहूर्तातच पेटवली. रात्री स्वयंपाक सगळा करून घेतला, सगळं साहित्य गोळा केलं आणि त्यानंतर मग होळी बाहेर पेटवली, कारण मुहूर्त रात्रीचाच असतो होळीचा, रात्रीचाच पेटवायची असते. तर दरवेळेस होळीचा व्हिडिओ मी अपलोड करत असते होळीच्या आधी, पण मी बाहेर देवाला गेल्यामुळं मला काही व्हिडिओ करायला जमलं नाही. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी एकदम डिटेलमध्ये मी शेअर करते, म्हणजे पुढच्या वर्षीसाठी तुम्हाला कामाला येईल. तर मी आधी मांडणी केली होती, हळदी कुंकू वाहिलं होतं गणपती बाप्पाला होळीला. तरी पण मी दिवा लावल्यानंतर आपण दिव्याच्या साक्षीने पूजा करायची असते ना, तर दिवा लावल्यानंतर मी गणपती बाप्पांना सर्व देवांच्या सुपारीला हळदी कुंकू वाहून घेतलं. होळीला हळदी कुंकू वाहिलं, होळीला नैवेद्य, त्यानंतर गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवला. तर ह्या सुपाऱ्या आहेत ना डिझाईनच्या मी नगरवरून आणल्या होत्या, तुम्हाला मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये एका दाखवलं होतं. तर या सुपाऱ्या असतात आतमध्ये आणि वरून अशी मोत्याची डिझाईन केलेली असते, खूप छान वाटतात त्या. तर साईडला आहेत त्यामुळे त्या जळणार पण नाही. तर मी काय केलं, मस्त साईडला मांडणी केली गणपती बाप्पांची, सर्व देवांच्या सुपारीची. तर होळी आपण कधी काड्याच्या पेटीने पेटवायची नसते. जो दिवा लावलाय त्याला आपण भीमसेनी कापूर पेटवायचा किंवा माचीच्या काडीने तुम्ही भीमसेनी कापूर पेटवा. त्यानंतर तो कापूर आपण होळीमध्ये टाकायचा आणि त्यांनी होळी पेटवायची असते. तर मी कापराने होळी पेटवली आणि खोबरं टाकलं ना, खोबरं होळीमध्ये टाकतात, नारळ पण टाकतात आणि खोबरे पण टाकतात. तर खोबरं टाकलं ना, खोबऱ्याने छान होळी पेटली जाते. तर थोडंसं तूप पण टाकलं म्हणजे तुपानेसुद्धा होळी विजत नाही. तर पाचमुखी जो दिवा आहे ना तो घेतला मी, त्यामध्ये हळदी कुंकू थोडं अक्षदा टाकल्या. काळे तीळ असतील तर ते सुद्धा टाकायचे असतात दिव्यामध्ये. आणि जे आपले काही अडीअडचणी असतील त्या सगळ्या त्याच्यामध्ये दहन होऊ दे असं बोलायचं आणि तो पाचमुखी दिवा होळीमध्ये अर्पण करायचा असतो. त्यानंतर नारळ घ्यायचा आणि तसंच बोलायचं, आपल्या ज्या अडीअडचणी असतील, काही तुमच्या म्हणजे आयुष्यात प्रॉब्लेम असेल ते सगळे दहन होऊ दे होळीमध्ये असं बोलायचं. तो नारळही अर्पण करायचा होळीमध्ये. तर अशा प्रकारे मी होळीचं दहन केलं, तुम्ही बघू शकता. होळीला पुन्हा हळदी कुंकू वाहिलं. त्यानंतर अक्षदा घ्यायच्या हातामध्ये, अक्षदा एकदम मुठीमध्ये पॅक पकडायच्या आणि आपल्या अडीअडचणी असतील त्या सगळ्या दहन होऊ द्या, संकटं असतील काय ते सुद्धा सगळे आपल्या आयुष्यातले होळीमध्ये दहन होऊ दे असं बोलायचं आणि नमस्कार करायचा. ते तांदूळ होळीमध्ये सोडून द्यायचे आणि पाण्याचा तांब्या घ्यायचा, पाच किंवा सात वेळा वेढे मारायचे होळीला आणि नमस्कार करायचा. तर इथे आपली होळीची पूजा पूर्ण झालेली आहे.
तर मुलं आले, मुलांनी सगळ्यांनी पाया पडले होळीला. त्यानंतर नवरोबांनी थोड्या बोंबा ठोकल्या आणि माझा भाऊ पण आहे, तर तो माझ्याकडेच राहतो, मला आईवडील नाही ना, तर तो पण माझ्याकडेच आहे. तर सगळे पाया पडायला आले, सगळ्यांनी पाया पडले, वेढे मारले. तर अशा प्रकारे आम्ही होळी साजरी केली. तर मंडळी, व्हिडिओ मोठा झाला आहे, पण डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलं, दाखवलं की होळी मी कशी साजरी केली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.